आपण सध्या भंडारा तालुक्यातील मथाडी येथे आहोत. येथे आपण एका शेतशिवारात बघू शकतो, आपण मोठ्या प्रमाणात इथं केळीची बाग जी आहे ती लावलेली आहे. मोठ्या प्रमाणात इथं अ, शेती अ, करून जे आहे फळभाज्या असो किंवा इतर अ, पिकाचे उत्पादन जे आहे येथील गणेश शेंडे म्हणून एक शेतकरी करतात. खरं पाहायला गेलं तर हे गणेश शेंडे जे आहेत हे अ, या कृषी विभागात अ, कार्यरत आहेत भंडारा जिल्ह्यात आणि कृषी विभागात कार्यरत असून ते या परिसरात जे आहेत अ, वडिलोपार्जित शेती करत असतात आणि विविध पिकं जे आहे ते घेत असतात. इथं आपल्याला पाहू शकतो ग- अ, जे आहे केळीची बाग त्यांनी लावलेली आहे. मोठी केळीची बाग लावून यातून आता मोठ्या प्रमाणात ते केळीचे जे आहे उत्पादन घेत असतात. अ, तीन एकरची हे बाग अ, त्यांनी इथं फुलवलेली पा- पाहायला मिळते. खरं पाहायला गेलं तर ते कृषी विभागात कार्यरत आहेत, मात्र परिसरातील लोकांना, मजुरांना या माध्यमातून ते रोजगारही उपलब्ध करून देतात. आपण त्यांच्याकडून थेट जाणून घेऊया. काय सांगाल, कशा पद्धतीने आपण हे बाग फुलवलेली आहे आणि काय आपला याच्यातला उद्देश आहे?
अगोदर अगोदर आम्ही या शेतात पूर्ण हा पंचवीस एकराचा प्लॉट आहे, वडिलोपार्जित आहे. अगोदर इथं पूर्ण धानाची शेती करत होतो आम्ही. मग नंतर हळूहळू मी त्या विभागातच असल्यामुळे केळीची लागवड सुरू केली जवळपास पाच वर्षापासून. तर केळी हा एक असा पीक आला आहे की त्याच्यामध्ये मला जास्त प्रॉफिट किंवा जास्त नफा मिळू लागला. त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू धान कमी करून बंद करून केळी आणि इतर भाजीपाला किंवा पपई असं पीक सुरू केलं. जवळपास आता तीन एकरात केळी आहे, तीन एकरात केळीची लागवड आहे आणि बरीचशी फिफ्टी पर्सेंट हे झालं आहे, तोडा झाला आहे. आणि आम्ही केळी कच्च्या कापून मग इथून डायरेक्ट भिलाई आणि ओरिसाला ट्रकनं मार्केटिंग करतो. दर पण चांगला, यावर्षी थोडा कमी होता पण बरा आहे, धानापेक्षा कितीतरी पटीनं खूप चांगला राहिला.
तर अ, किती उत्पादन तुमचं याच्यात नेमकं आलेलं आहे आणि अ, जे आपण तांदूळ लावतो किंवा भात पीक लावतो त्याच्यापेक्षा किती तुलनेत कसं काय पीक आहे?
भाताच्या बाबतीत कितीही केलं तरी एकरी पंधरा क्विंटल धान, पंधरा ते वीस क्विंटल खूपच झालं तर धान होतात. त्याच्यात फिफ्टी पर्सेंट अर्धा खर्च येतो आणि अर्धा दहा हजार पंधरा हजार असा नफा मिळतो. पण या बाबतीत हा प्युअर कॅश क्रॉप आहे. इथं रेट असलं दहा ते पंधरा असलं तर एकदम लाखाने ते पटीनं वाढून जाते. आता जवळपास इथं आमचं एकरी वीस ते वीस वीस टन वीस टन केळी निघाल्या आणि दहा रुपये रेट दर होता, म्हणजे एकरी दोन लाख. तर असे तीन एकरात सहा लाख आणि खूपच झाला तर दीड ते दोन लाखापर्यंत खर्च आला, नेट प्रॉफिट चार लाख.
त्याच्यात आपण किती अ, प्रकारचे फळभाज्या आणि पिकं लावतो?
प्रत्यक्ष हा पंचवीस एकराच्या प्लॉटपैकी वीस एकरवर आमचं ड्रीप आहे, ठिबक सिंचन आहे आणि मल्चिंग. त्याच्यामध्ये दीड दोन एकर पपई आहे, विविध प्रकारच्या भाजीपाला आहे, ब्रोकली आहे, कोबी आहे, वांगे आहे, काही फळबाग आहे. तर त्यामुळे हळूहळू आम्ही ते धान कमी करून मग या कॅश क्रॉपकडे वळलो. आता आजूबाजूचे जिल्ह्यातील शेतकरी इथं भेट देतात, पाहतात, आणि प्रत्यक्ष मॉडेल उभा असल्यामुळे असंच मग ते पाहून आपल्या शेतावर सुरू केलं आहे. पवनी साईडचे आहेत किंवा काही इकडे लाखनी साईडला आहेत, त्यांनी पण पपई केळी लागवड हळूहळू सुरू केली.
मजूर इथले इथं तुम्ही कुठले आणलेले आहेत आणि कसे अ, मजूर किती आहेत इथं जवळपास?
आता जवळपास पंधरा स्त्रिया आणि तीन पुरुष असे अठरा बाराही महिने काम करतात आमच्याकडे. काही असलं तरी ते इकडे तिकडे जात नाही, त्यांना हमखास इथं मजुरी भेटत असल्यामुळे इकडे तिकडे पाहायची गरज नाही आणि बारमाही काम मिळालं, तो एक चांगला हे झाला आहे.
नक्कीच खरं पाहायला गेलं तर अ, या कृषी अधिकाऱ्यांनी खरं पाहायला गेलं तर शेतीमध्ये इतकी चांगली फळबाग फुलवलेली आहे की परिसरातील जवळपास बारा लोकांना ते आहेत मजुरांना इथं ते रोजगारही देतात आणि बारा महिने त्यांना काम मिळते, त्यांचा रोजगार इथं प्राप्त होतो. त्यामुळे कुठेतरी एक शेतीच्या माध्यमातून चांगली एक रोजगार निर्मिती सुद्धा यांनी केलेली आहे. Rupesh Sapate, T V nine Marathi, Bhandara.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.